नमस्कार मंडळी, आज मी बनवलंय चिबडाचे गोड वडे किंवा तेका घारगे पण म्हणतात. सगळ्यात आधी दीड पेलो मोदकाचं पीठ, एक पेला भाजणी वडा पीठ आणि दोन पेले गव्हाचं पीठ चाळून घेतलंय. एकीकडे मी चिबडाचे बिये काढून बारीक फोडी करून घेतले. आता त्याच्यात दोन चमचे काळो गूळ, चवीनुसार मीठ आणि वायगाव स्पेशल हळद घालून घेतले. आता या सगळ्या मिश्रणात एक उकळी येसर चांगलं शिजवून घेतलं. मगाशी सगळी चाळून घेतलेली पिठा जी होती त्याच्यात ह्या सगळा मिश्रण घालून व्यवस्थित मळून घेतलंय. मळताना वरसून तेलाचो हात लावून घेतलंय. ह्या पीठ मळताना मी त्याच्यात अजिबात पाण्याचा वापर केला नाही, जेवढा ते पाणी सुटला त्याच्यातच पीठ मळून घेतलंय. आता हे सगळे वडे लाकडी घाण्याच्या तेलात खमंग तळून काढले. आमच्या मालवणी अरोमाची सुगंधी मोदक पीठ, भाजणी वडा पीठ, वायगाव स्पेशल हळद, लाकडी घाण्यावरचं तेल, मालवणी मसाले जर तुमका हवे असतील तर खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क साधा. नेहमीप्रमाणे ह्या व्हिडिओ पण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.